कुंभ राशी शनि साडेसातीच्या अंतिम टप्प्यात या सर्व गोष्टी शंभर टक्के होणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. शनीची साडेसाती हा कालावधी शनी ग्रहाच्या प्रभावामुळे घडणाऱ्या जीवनातील बदलांचा काळ असतो. कुंभ राशीच्या जातकांसाठी ही साडेसाती दोन हजार वीस मध्ये सुरू झाली आणि सध्या दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस अंतिम टप्प्यात आहे. या टप्प्यात येणाऱ्या अडचणी, संघर्ष आणि यशाची संधी यांचा तुम्हाला सामना करावा लागतो. साडेसाती मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पूर्णतः संपेल, ज्यामुळे तुमच्या जीवनात सकारात्मक बदल दिसू लागणार आहे. कुंभ राशीवरील साडेसातीचा अंतिम टप्पा दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस. शनीच्या साडेसातीच्या शेवटच्या टप्प्यात शनी ग्रह तुम्हाला जीवनातील महत्त्वाचे धडे देणार आहे. दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान घडलेल्या आणि घडणाऱ्या गोष्टी. तुम्हाला कष्ट करूनही अपेक्षित फळ मिळत नसेल, परंतु शनीने तुम्हाला संयम आणि मेहनतीचा धडा शिकवला आहे. तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी थांबलेल्या आहेत आणि काही गोष्टी खूप अडचणींनी भरलेल्या वाटल्या असतील. कौटुंबिक जबाबदाऱ्या, नोकरीतील ताण किंवा आरोग्याच्या अडचणींना सामोरे जावे लागले असेल. शनीच्या प्रभावामुळे या अंतिम टप्प्यात संघर्ष होतोच, पण याच टप्प्यात जीवन स्थिरतेच्या दिशेने पण वाटचाल होत जाते आणि साडेसाती संपल्यानंतर अपेक्षित भरभराट होते. मार्च दोन हजार पंचवीस नंतर शंभर टक्के घडणाऱ्या गोष्टी. एक. आर्थिक स्थैर्य. तुम्ही आर्थिक संकटातून बाहेर पडाल. नोकरीमध्ये बढती, व्यवसायात नफा आणि नवीन प्रकल्पातून मोठे आर्थिक लाभ होतील. गुंतवणुकीसाठी योग्य वेळ असणार आहे. जुने कर्ज फेडले जाणार आहे. पैसे वाचवण्याची सवय लागेल, ज्यामुळे तुम्हाला दीर्घकाळ फायदे होतील. दोन. मोठे यश आणि मान सन्मान. समाजात तुमचा मान वाढेल. नेतृत्व गुण आणि निर्णयक्षमता यामुळे तुम्हाला महत्त्वाच्या जबाबदाऱ्या मिळतील. तुम्ही घेतलेल्या निर्णयांचे सकारात्मक परिणाम दिसतील. तीन. मानसिक शांती आणि नव आत्मविश्वास. मनातील गोंधळ दूर होईल. साडेसातीने तुम्हाला जो संयम शिकवला त्याचा उपयोग तुम्हाला पुढे जाऊन होईल. तुमचं लक्ष स्पष्ट होईल आणि मोठ्या योजना आखण्याची तुमची क्षमता वाढेल. चार. कौटुंबिक जीवनात सुख. घरातील तणाव कमी होईल. जोडीदार, कुटुंब आणि मित्रांसोबतचे संबंध चांगले सुधारतील. लग्न किंवा नव्या नातेसंबंधांच्या संधी येतील. पाच. संपत्ती आणि मालमत्ता. मालमत्ता खरेदी, विक्रीत यश मिळणार. जर तुम्ही नवीन घर किंवा गाडी घेण्याचा विचार करत असाल तर हा योग्य काळ ठरेल.
जुन्या प्रॉपर्टीशी संबंधित कायदेशीर प्रकरणे तुमच्या बाजूने लागणार. सहा. आरोग्यात सुधारणा. आरोग्याशी संबंधित त्रास जो साडेसातीच्या काळात जाणवला होता तो आता पूर्णपणे दूर होईल. नवा उत्साह आणि ऊर्जा मिळेल. व्यायामाची किंवा सकारात्मक जीवनशैलीची सवय लागेल. सात. यशस्वी नवीन सुरुवात. तुम्ही नवीन प्रकल्प, व्यवसाय किंवा नोकरी सुरू करू शकता. तुमच्या मेहनतीला योग्य मार्गदर्शन मिळेल. फक्त प्रयत्न करत राहा. आयुष्याचा नवा टप्पा सुरू होईल, जिथे तुम्ही स्थिरतेकडे वाटचाल कराल. जानेवारी ते मार्च दोन हजार पंचवीस साडेसातीच्या शेवटचा टप्पा सुरू असेल. संघर्षाची अखेर आणि परिस्थितीमध्ये सुधारणा दिसू लागणार आहे. मोठ्या आर्थिक संधी निर्माण होतील. एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस तुमच्या आयुष्यात आर्थिक स्थिरता येईल. जुने प्रकल्प पूर्ण होतील आणि नवे प्रकल्प सुरू होतील. कुटुंबातील मतभेद दूर होतील. जुलै ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस सामाजिक आणि व्यावसायिक क्षेत्रात तुमची ओळख प्रस्थापित होईल. नोकरीत आणि व्यवसायात मोठी झेप घेण्याचा काळ असेल, त्यामुळे योग्य निर्णय घ्या. नवीन घर किंवा प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी योग्य वेळ आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस आर्थिकदृष्ट्या तुमच्यासाठी फायदेशीर कालखंड आहे. वैयक्तिक जीवनात स्थिरता आणि आनंदाने भरून जाणार आहे. भविष्यासाठी ठोस नियोजन करण्याचा सर्वोत्तम काळ आहे. कुंभ राशीच्या जातकांसाठी उपाय. शनीचे आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी शनी ग्रहाच्या कृपेचा लाभ मिळवण्यासाठी खालील उपाय करा. एक. शनिवारचे महत्त्व. शनिवारी शनी मंदिरात जाऊन शनी देवाची पूजा करा. दोन. दान. काळ्या तिळाचे दान, लोखंडी वस्तू किंवा काळ्या वस्त्रांचे दान करा. तीन. हनुमान उपासना. हनुमान चालिसा पठण किंवा बजरंग बलीची उपासना करा. चार. गरजूंना मदत. गरीब आणि गरजूंना मदत करून शनीची कृपा मिळवा. पाच. शनी मंत्र. ओम शं शनैश्चराय नमः. दररोज एकशे आठ वेळा या मंत्राचा जप करा. महत्वाचा सल्ला. साडेसाती संपल्यानंतर शनीची कृपा मिळाल्यामुळे नशीब चमकणार आहे, परंतु शनी मेहनतीचा ग्रह आहे, त्यामुळे मेहनतीसोबत संयम बाळगा. कोणत्याही गुंतवणुकीत किंवा मोठ्या निर्णयांपूर्वी योग्य विचार करा, मगच योग्य तो निर्णय घ्या. नकारात्मक विचार दूर करून सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. कुंभ राशीसाठी मार्च दोन हजार पंचवीस नंतरचा काळ हा यश, समाधान आणि स्थैर्य आणणारा आहे. शनी ग्रहाच्या साडेसातीने तुम्हाला कठोर परिश्रम, संयम आणि सहनशीलतेचे धडे दिले आहेत.
यामुळे तुमचं भविष्य उज्ज्वल होणार आहे. ही वेळ नक्कीच तुम्हाला आयुष्यात प्रगती आणि आनंद देणारी ठरेल. फक्त शनिदेवाच्या मार्गदर्शनानुसार वागा, मग बघा यश तुमच्या हातामध्ये असणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.